श्री महारुद्र कलशारोहणाच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य कुस्त्याची दंगल. दिनांक 21 रोजी बोंढारतर्फे हवेली जुनेगाव येथे श्री महारुद्र कलशारोहणाच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य कुस्त्याची दंगल आयोजित केली आहे. तरी परिसरातील कुस्तीप्रेमींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम आणि या कुस्त्याचं दंगल संघ हे दोन कार्यक्रम आम्ही आयोजित केले. सप्ताह, हरिनाम सप्ताह 7 दिवस चालू आहे. 7 दिवस चालू आहे हरिनाम सप्ताह आणि त्याचा समारोह आज समाप्ती होत आहे. त्यानिमित्ताने कुस्त्याची दंगल आणि महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. भक्त्या स्वरूप 31,000 प्रथम बक्षीस, द्वितीय 21 आणि तृतीय 15 अशा प्रकारचा लोक लाभ घेणार आणि घ्यावा असं आमंत्रित केलेलं आहे आम्ही.
ठीक चालेल.
गेल्या वर्षी हनुमान महारुद्र हनुमान मंदिराच्या कळसाच्या निमित्तानं कुस्तीला सुरुवात झाली. पहिल्यांदा पहिलं प्रथम गेल्या वर्षी झाली. त्याच्याच वर्धापन दिनानिमित्त आज दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्तानं महाप्रसाद आणि कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे. सर्व गावकऱ्याचा प्रतिसाद आहे. आजूबाजूच्या परिसरातील कुस्तीप्रेमी, कुस्ती प्रमुख महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कुस्तीप्रेमींनी कुस्त्याला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नांदेड जिल्ह्यातील सर्व पैलवानाला व कुस्ती बघणाऱ्या सर्व कुस्तीप्रेमींना आवाहन करतो की बोंढार गावकऱ्याच्या वतीनं सर्वांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. प्रथम बक्षीस आहे 31,000, द्वितीय बक्षीस 21,000, तिसरं बक्षीस आहे 15,000 असं. आणि खुल्या कुस्त्या आहेत. जे पहिले तिन्ही कुस्त्या आहेत ते गटामध्ये आहेत. नंतर खुल्या कुस्त्या आहेत काही छोट्या मोठ्या, पैलवान बघून बक्षीस दिल्या जाईल.